Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण वाडी बुद्रुक जिल्हा परिषद शाळेत जागतिक आदिवासी दिवस उत्साहात साजरा. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाडी बुद्रुक येथे जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी पारंपरिक आदिवासी वेशभूषा परिधान करून आनंदाने व उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक श्री हेमंत मोरे सर, सौ सारिका काकडे मॅडम आणि श्री देवीदास कोकणी सर यांनी आदिवासी दिवसाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. शालेय समिती सदस्य श्री योगेश निकम यांनी राघोजी भांगरे यांच्या जीवनाविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला माजी सरपंच विलास चौरे, बापू जगताप, संजय गायकवाड, राजू जगताप, बाबाजी मगर, अरुण निकम, योगेश गावित आणि सोमनाथ बागुल उपस्थित मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
घेतला आणि जन्म झाल्यानंतर, गरीब कुटुंबात जन्म झाल्यानंतर त्यांनी शिवरायांबरोबर अनेक लढा दिला, इंग्रजांशी लढा दिला. आणि त्यानंतर जसे आपले संभाजी राजा आहेत, या संभाजी राजांसारखंच म्हणजे शेवटी संभाजी राजांना जसं आपल्या लोकांनी पकडून दिलं होतं, तसंच राघोजी भांग भांगरे यांना सुद्धा आपल्याच लोकांनी पकडून दिलं. त्यांना त्यांची कबर ते कुठे आहेत?
शिक्षणाच्या समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत, यांच्यापासून तो शेकडो कोसो अंतर दूर आहे. आज आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या दळणवळणाच्या सुविधा आहेत, म्हणून आपण त्या प्रवाहात आलो, शिक्षणाच्या, आरोग्याच्या, रोजगाराच्या.
भाऊंनी भरपूर माहिती सांगितली आजच्या आदिवासी दिनानिमित्त. आदिवासी दिनानिमित्त मी सर्व आदिवासी बांधवांना, आमच्या सगळ्या बांधवांना, सगळ्या विद्यार्थ्यांना भरपूर शुभेच्छा देते. या गावात जर वैशिष्ट्य पाहिलं शाळेचं तर सर्वात जास्त आदिवासी विद्यार्थी या शाळेत येतात आणि मला सांगायला आनंद वाटतो की आदिवासी म्हणणं आणि ते मागे बुजरे म्हणणं आता चुकीचं ठरेल, कारण इतके हुशार आहेत हे विद्यार्थी. त्यांच्याकडे जर चौथीनंतर पुढे पाचवीत गेल्यावर सुद्धा जर तुम्ही नीट लक्ष दिलं ना, ते डॉक्टर, इंजिनियर होतील, पुढे जातील. ते अजिबात मागे राहण्यासारखे नाही आहे. त्यांची गुणवत्ता चांगली आहे, त्याच्यामुळे आता.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.